नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबत टाळाटाळ करणाऱ्या राज्य सरकारला सुप्रीम कोर्टानं दिला मोठा दणका. स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबत टाळाटाळ करणाऱ्या राज्य सरकारला सुप्रीम कोर्टानं मोठा दणका दिलेला आहे. सध्या सुप्रीम कोर्टात या संदर्भात सुनावणी सुरू होती. गेल्या चार वर्षापासून राज्यात महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळीकडे प्रशासक राज सुरू आहे. या सगळ्या निवडणुका यापुढे पुढे ढकलल्या जातात हे प्रथम सध्या सुप्रीम कोर्टात होतं. आज त्या संदर्भात सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला मोठा आदेश दिलेला आहे. चार महिन्यात या निवडणुका घ्या असा थेट आदेश सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला दिला. त्यामुळं आता राज्य निवडणूक आयोगानं तातडीनं या संदर्भात कार्यवाही करायची आहे. चार आठवड्यात ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू करायची आहे आणि चार महिन्यात राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या. पावसाळा तोंडावर आहे, त्यामुळे राज्य निवडणूक आयोग न्यायालयाकडे मुदत मागणार का, का टप्प्याटप्प्यानं निवडणुका होणार या संदर्भात आता उत्सुकता आहे. पण ज्या पद्धतीनं कोर्टानं थेट आदेश दिलेला आहे, प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. त्यातली म्हणजे महत्वाची, उद्याच्या उद्या त्यांनी ही प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे, कारण चार आठवड्यात निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पाऊस सुरू होईल, त्यामुळे पावसाळ्यात या निवडणुका होणार का, राज्य निवडणूक आयोग आणखी मुदत वाढवणार का, का पावसाचं कारण सांगणार, याही गोष्टी आता विशेष महत्वाच्या आहेत. ओबीसी आरक्षणानुसार दोन हजार बावीसच्या ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका घेण्याचा आदेश आहे, त्यामुळे ओबीसींचं आरक्षण अबाधित ठेवून या निवडणुका होतील. कोरोनाच्या काळात या निवडणुका लांबल्या गेल्या, त्यानंतर आलेली माहिती सरकारनंही या निवडणुका घेण्याचं टाळलं. त्यामुळे राज्यातल्या बहुतांशी महापालिका निवडणुकीत महापालिकेवर सध्या प्रशासक राज सुरू आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मुंबई यात राज्यातल्या बहुतांशी महापालिकेत सध्या प्रशासक राज आहे. आता हे प्रशासक राज येत्या चार महिन्यात संपणार आहे, त्यामुळे राज्यात आता राजकीय हालचालींना आजपासून प्रचंड वेग येणार आहे हे मात्र नक्की.